श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू पंचांगानुसार माघ महिन्याच्या पौर्णिमेला maaghpornima व्रत पाळले जाते. दोन हजार चोवीसमध्ये हे व्रत चोवीस फेब्रुवारीला पाळले जाणार आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची विशेष पूजा केली जाते. या दिवशी जो कोणी श्रीहरीची खऱ्या मनाने पूजा करतो त्यांच्या जीवनात सुख, समृद्धी आणि यश हे टिकून राहते असे म्हणतात. याशिवाय त्याला माता लक्ष्मीचा आशीर्वादही मिळत असतो. याशिवाय माघ पौर्णिमेच्या दिवशी कोणत्याही पवित्र नदीत स्नान करणे देखील खूप शुभ आहे. माघ एकादशीच्या दिवशी काही गोष्टींचे दान केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात असे म्हटले जाते. तसेच मनुष्याला त्याच्या सर्व पापांपासून मुक्ती मिळते. चला तर जाणून घेऊया या दिवशी कोणते उपाय करावे ज्यामुळे आपले आयुष्य सुखकर होईल, घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील नांदेल. विशेषतः घरामध्ये आजारपण हे जर सतत राहत असेल, घरामध्ये एक व्यक्ती झाला की दुसरा व्यक्ती हा सतत आजारी पडत असेल तर त्यावरती कोणता उपाय करावा ज्यामुळे हे आपल्या घरामध्ये जे काही आजारपण असेल तर ते दूर होईल, याबद्दलची माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. मग आपण हे उपाय कधी करायचे? पौर्णिमाची जी तिथी आहे त्या वेळेतच आपण हे उपाय करायचे आहे. पौर्णिमा तेवीस फेब्रुवारीला तीन वाजून छत्तीस मिनिटांनी आरंभ होत आहे, तर ही तिथी चोवीस फेब्रुवारीला संध्याकाळी सहा वाजून तीन मिनिटांनी समाप्त होणार आहे. मग तुम्ही या वेळेमध्ये कधी पण हे उपाय करू शकता. तर पहिला उपाय आहे ते आजारपण दूर होण्यासाठी. मग अगदी कोणताही आजार असो, लहान बाळाचा असो किंवा दुसरा कोणाचा कोणताही आजार असो, हा दूर होण्यासाठी आपण हा उपाय करायचा आहे. यासाठी आपल्याला पिंपळाच्या झाडाचं पान हे घ्यायचं आहे. आपण हिरवं पान घ्यायचं आहे. खाली पडलेलं असेल हिरवं पान तरी पण चालेल, ते घेऊ शकता. ते आल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर गंगाजलाच्या पाण्याने देखील हे स्वच्छ धुवून घेऊ शकता. गंगाजल नसेल तर तुम्ही शुद्ध पाण्याने देखील हे पिंपळाचं पान धुवून घेऊ शकता. फक्त आपण जेव्हा पान धुवत असतो तेव्हा आपण हर हर गंगे म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे पान स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. तुम्ही हा उपाय सायंकाळी करू शकता. अगदी सहा नंतर केला तरी पण चालेल. पौर्णिमा सहाला संपते, पण तरी पण तुम्ही सहा वाजता उपाय केला तरी पण चालेल. तर आपण स्वच्छ पुसून घेतल्यानंतर आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. तर तांदूळ घेताना अगदी मूठभर तांदूळ घेतले तरी पण चालेल. तांदूळ हे कुठेही तुटलेले फुटलेले नसावे असे तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ घेतल्यानंतर आपल्याला या पानावरती हे तांदूळ ठेवायचं आहे. तसेच त्यावरती थोडंसं हळदी कुंकू देखील अर्पण करायचं आहे.
आणि हे जे काही पिंपळाचं पान आहे ते आपल्याला आपल्या दरवाजाच्या बाहेर ठेवायचं आहे. पिंपळाच्या पानाचा जो काही देठ आहे तो आपल्या घराकडे झाला पाहिजे आणि त्याचं देठ आहे ते बाहेर झालं पाहिजे. अशा प्रकारे हे तांदूळ आपल्याला पिंपळाच्या पानावरती ठेवायचे आहे. आता या एका पिंपळाच्या पानाला देखील खूप महत्त्व आहे. हे एक पिंपळाचं पान बावन्न ब्राह्मणांची साक्ष देत असतं. तसेच पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो, त्यामुळे आपण हा उपाय आवर्जून करायचा आहे. घरामध्ये कोणीही आजारी असो तरी पण तुम्ही हा उपाय करायचा आहे. त्यानंतर आता हे पिंपळाचं पान तिथेच बाहेर राहून द्यायचं आहे. त्यावरती आपण तांदूळ देखील ठेवलेले आहे. नंतर तुम्ही घरामध्ये देवापुढे बसायचं आहे. तुमच्या घरामध्ये कोणी आजारी असेल तर त्यासाठी मनोकामना करायची आहे, ते दूर होऊ दे यासाठी तुम्ही प्रार्थना करायची आहे. दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर सकाळीच तुम्ही हे पान उचलायचं आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. अगदी जिथेही कुठे वाहतं पाणी असेल तिथे तुम्ही हे पान प्रवाहित करू शकता, ज्यामुळे आपल्या घरातील आजारपण दूर होईल, तसेच अडचणी, अडथळे, संकटे हे नक्कीच दूर होतील. या माघ पौर्णिमेच्या दिवशी व्रत पाळण्यासोबतच चंद्रदेवाची पूजा करणेही खूप शुभ मानले जाते. या दिवशी चंद्रदेवाच्या मंत्रांचा जप करा, यामुळे तुम्हाला मानसिक शांती मिळेल, तसेच कुटुंबात सुख, समृद्धी आणि शांती देखील नांदेल. माघ पौर्णिमेच्या दिवशी सूर्यास्तानंतर देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने व्यक्तीला कधीही पैशाची कमतरता भासत नाही, तसेच व्यवसायात देखील समृद्धी येत असते. देवी लक्ष्मी आणि शुक्र यांना प्रसन्न करण्यासाठी माघ पौर्णिमेच्या दिवशी त्यांना पांढरी वस्तू अर्पण करायची आहे. त्यामुळे जीवनातील पैशांच्या सर्व समस्या कमी होतात, तसेच जीवनात यशाच्या नवीन संधी देखील उपलब्ध होत असतात. विशेषतः या दिवशी आपल्या घरामध्ये तांदळाची खीर ही झालीच पाहिजे. आपण तांदळाची खीर या दिवशी आवर्जून बनवायची आहे किंवा तुम्ही खोबऱ्याची खीर देखील बनवू शकता. यामुळे माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद मिळेल. ही खीर आपल्याला माता लक्ष्मीला अर्पण करायची आहे. फक्त तुम्ही जर या पद्धतीने माता लक्ष्मीला खीर अर्पण केली तर आपल्याला पूर्ण आशीर्वाद हा नक्कीच मिळत असतो. तर आपण प्रथम एक दीप प्रज्वलित करायचा आहे. मग लाल आसनावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. नंतर तुम्ही मातीची पंती किंवा कणकेचा दिवा हा घेऊ शकता. त्या दिव्यामध्ये आपल्याला थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहे, तसेच एक कापराची वडी टाकायची आहे. भीमसेनी कापूर असेल तर तो टाकला तरी पण चालेल. आणि थोडीशी हळद टाकायची आहे. हळदीमुळे माता लक्ष्मी आकर्षित होत असते, आपला गुरुग्रह हा बळकट होत असतो, त्यामुळे हळद आवर्जून टाकायची आहे. तसेच कापराच्या वासाने जो काही सुगंध आहे त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे येत असते, त्यामुळे आपण त्यामध्ये कापराची वडी ही आवर्जून टाकायची आहे. असा एक दीप प्रज्वलित करायचा आहे. देवघरामध्ये या दिवशी आवर्जून असा एक दीप प्रज्वलित करावा आणि त्यानंतर तुम्ही जर तांदळाची खीर माता लक्ष्मीला अर्पण केली तर माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद हा नक्कीच मिळणार आहे. ही अर्पण केल्यानंतर तुम्ही माता लक्ष्मीच्या कोणत्या पण मंत्राचा जप करू शकता. ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप केला तरी पण चालेल. आणि यानंतर ही खीर घरामधील सर्व व्यक्तींनी ग्रहण करायची आहे. अगदी छोटं बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाला ही खीर ग्रहण करायला द्यायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये आजारपण देखील राहणार नाही व घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील नांदेल. आपल्या घरामध्ये जी काही अडचणी आणि अडथळे, संकटे हे येतच राहतात तर हे देखील दूर होतील. आर्थिक टंचाई देखील दूर होईल. कारण की माता लक्ष्मीचा आशीर्वाद असेल तर आपल्याला कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः जरूर लिहा. धन्यवाद.